मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय मोठी बातमी बघणार आहोत. मंत्री बालविकास मंत्री जे आहेत आदितीताई तटकरे ते काय म्हणाले आहेत बघा. ही जी लाडकी बहीण योजना, या योजनेला एक वर्ष आम्ही यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहे आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नाहीत तर त्यांना पैसे आम्ही देणार आहोत. खात्यामध्ये 1500-1500 रुपये जमा लवकरात लवकर करणार आहोत. त्यामुळे आताची ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा, कोणतीही योजना असो, लाडकी बहीण योजना असो, संजय गांधी निराधार योजना असो, श्रावणबाळ योजना असो, ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना असो, जे बी काही नमो शेतकरी योजना, सर्व पैसे जे वर्षाला जे आहे ते स्क्रुटिनी होत असते, असे आदितीताई तटकरे मॅडम म्हणाले. स्क्रुटिनी होत असते आणि स्क्रुटिनी झाल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा केले जातात. सर्व योजनांचे जे यशस्वीरित्या आहे महिला व बालविकास विभागातर्फे म्हणजे त्यांच्या खात्याने हे चांगले काम केलेले आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. काय महत्त्वाची माहिती आहे, लाडक्या बहिणींच्या फायद्याची, हिताची काय महत्त्वाची अपडेट आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा काय महत्त्वाची माहिती आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि शेअर करा. बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट, मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले 2100 रुपये कधी. तर मंत्री आदिती तटकरे यांची घोषणा, लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपयाचा हप्ता कधी मिळणार जाणून घ्या संपूर्ण अपडेट, संपूर्ण माहिती सविस्तर. रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर बघा, पार्श्वभूमीवर राज्यातील महिलांसाठी दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याचा हप्ता 8 ऑगस्टला म्हणजे रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. ही माहिती आता राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. बघा, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तसेच पुढे बघा, महिन्यांचा जो 8 हप्ता आहे तो 8 ऑगस्टला म्हणजे रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. ही माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. बघा, तर संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. पुढे बघा, तसेच लाडक्या बहिणींसाठी याशिवाय तुमचा 13वा हप्ता जो आहे, लाडक्या बहिणींच्या 13वा हप्ता जो आहे तो वाढीव रकमेत ही भाष्य केले आहे, त्यात रकमेमध्ये वाढ होणार आहे. सध्या या योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात, मात्र ही रक्कम वाढवून 2100 रुपये करण्याचा प्रस्ताव सध्या चर्चेत आहे. याबाबत अंतिम निर्णय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार तसेच मंत्रिमंडळ घेणार असल्याचे तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. बघा, जो तुमचा 2100 रुपयाचा निर्णय आहे तो आम्ही घेणार आहोत आणि मंत्रिमंडळ आणि जे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत ते मंत्रिमंडळ आम्ही हा निर्णय घेणार आहोत असे आदितीताई तटकरे यांनी एका भाषणाद्वारे स्पष्ट केलेले आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला.
राज्यातील अनेक भागातील महिलांना घर खर्च, मुलांचे शिक्षण आणि इतर गरजांसाठी या योजनेतून थेट रक्कम आर्थिक मदत मिळते. त्यामुळे रक्कम वाढल्यास लाभार्थी महिलांना अधिक दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. बघा, जर तुमची 1500हून 2100 गेली समजून घ्या, तुम्हाला 1500 मिळून 2100 रुपये जर मिळायला लागले तर तुम्हाला आर्थिक मदत होईल. मुलाबाळाच्या शिक्षणासाठी, तुमच्या घरी औषधीसाठी, तुम्हाला घर खर्चासाठी अशी रक्कम मदत होणार आहे. मोठी अपडेट आहे. तर मंत्री आदिती तटकरे यांनी वेगळे स्पष्ट केले आहे की योजना केवळ तात्पुरती नाही. बघा, काही विरोधक चर्चा करत होते की ही योजना तात्पुरती असं आहे तसं आहे बंद होणार आहे, परंतु ही योजना बंद होणार नाही. या योजनेचा गैरफायदा घेतला आहे, बहुतेक लोकांनी या योजनेचा गैरफायदा घेतलेला आहे. असले तरी जिल्हाधिकारी स्तरावर होणाऱ्या फेरतपासणीत पात्र ठरणाऱ्या महिलांना पुन्हा पैसे केले जातील असे फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. बघा, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांनी स्पष्ट केलेले आहे. आणि कोणत्याही पद्धतीत लाडक्या बहिणींना आम्ही म्हणजे लाडकी बहीण योजना आम्ही बंद होऊ देणार नाही, तर त्यांना पुढील हप्तासुद्धा आम्ही 21 रुपये देण्याचा मोठा निर्णय घेणार आहोत. बघा, त्या संदर्भात चर्चा सुरू आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची चिंता वाढवण्याची बातमी बघा, 26 लाख महिलांची चौकशी होणार आहे. तर ती चौकशी कशी होणार आहे? रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला राज्यातील लाडक्या बहिणींना सरकारने खुश केले आहे आणि राज्य सरकारने लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता वितरित केला आहे. यामुळे लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. पण राज्यातील 26 लाख लाडक्या बहिणींची चिंता वाढवण्याची बातमी समोर आलेली आहे. बघा, 26 लाख बहिणी अपात्र होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे, अशा बातम्या आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यात बघा, महिला व बाल विकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे मॅडम म्हणाले आहेत की 2.50 कोटीपेक्षा जास्त महिलांना आम्ही हा योजनेचा लाभ दिलेला आहे. हा जो रक्षाबंधनाचा हप्ता आहे तर तो आम्ही जमा केलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी ही योजना ठरलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी योजना फायदेशीर ठरलेली आहे आणि आतापर्यंत चांगल्या चांगल्या प्रकारे 18-18 हजार प्लस लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकूण टोटल हप्ते जमा केलेले आहेत राज्य शासनाने. तर ही आताची सर्वात मोठी गुड अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना अजून पुढे 2100 रुपयेसुद्धा देण्याचा निर्णय शासन घेणार आहे. लवकरात लवकर जसा वेळ निर्णय होईल सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवातसुद्धा झालेली आहे.
तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.